श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईश्वरचरणी स्वामींचरणी एवढीच प्रार्थना की तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, आयुष्यात एक सकारात्मकता नांदायला सुरुवात होत, तुम्हाला जीवनामध्ये या वर्षभरामध्ये पूर्णपणे आनंद भेटो, एकही क्षण तुम्हाला दुःखाचा जाऊ नये, प्रत्येक क्षण आनंदाचा जावो, एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या एका नवीन आणि सुंदर विषयाला सुरुवात करते. तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि किती छान दिवस आहे बघा. आजचा दिवस हा सोमवार आहे. देवादिदेव महादेवांचा हा दिवस आहे आणि वर्षाची सुरुवातच हर हर महादेवाने देव या शब्दाने जर आपण केली तर आपल्या आयुष्यातले 75% जे प्रश्न आहेत ते असेच सुटणार आहेत. कारण सर्वांना माहीत असेल की आपले स्वामी महाराज देखील महादेवांचाच जप करत होते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे जे वाक्य आहे, हा जो मंत्र आहे तो सतत आपल्या स्वामी महाराजांच्या मुखामध्ये असायचा. आणि हेच स्मरून आज एक खूप छान आणि सुंदर मी उपाय तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये जे काही अडथळे येत असतील, ज्या काही अडचणी येत असतील, त्या सर्वच्या सर्व अडचणी संपून जातील, दूर होतील, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, मुलांमध्ये एक सकारात्मकता तुम्हाला दिसून येईल. मुलांच्या आयुष्यात असं कोणतीही गोष्ट राहणार नाही की म्हणजे जे तुम्ही मुलांच्यासाठी स्वप्न पाहिलंय ते प्रत्येक स्वप्न या उपायामुळे पूर्ण होऊ शकतं. आणि एक वेळ प्रॅक्टिकल करून पाहायला काहीच हरकत नाही. एक फक्त दिवा लावायचा आहे एक, आणि एक दिवा लावण्यासाठी जास्त काही खर्च येत नाही असं मला वाटतं. आयुष्यात खूप तांत्रिक वगैरे करण्यापेक्षा हा उपाय अतिशय म्हणजे अतिशय लाभदायक हा सर्वांना ठरू शकतो. यासाठी प्रॅक्टिकल म्हणून तुम्ही एक वेळ हा उपाय करावा अशी सर्वांनाच मी कळकळीची विनंती करते की ज्या आईंना असं वाटत असेल की आपल्या मुलांची खूप प्रगती व्हावी, मुलं समजा तुमची वाईट व्यसनाला लागली असतील, वाईट संगतीला लागली असतील, मुलं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील किंवा खूप छान मुलं आहेत तरी देखील त्यांना योग्य अशी नोकरी भेटत नसेल किंवा त्यांना योग्य अशी ग्रोथ जे आपण म्हणतो ना, प्रगती त्यांची होत नसेल, तर अशा वेळी प्रत्येक आईने हा उपाय करणं गरजेचं आहे. आणि यासोबतच आई नसेल तर काय करावं, तर आई नसेल तर एखाद्या बहिणीने किंवा आजीने किंवा आत्याने उपाय केला तरी देखील चालू शकतं.
आता आत्याही नसेल, आजी देखील नसेल तर अशा वेळी कोणी करावा? तर अशा वेळी चुलते जे असतील त्या चुलत्यांनी हा उपाय करायचा आहे. कारण चुलते म्हणा, आत्या, आजी हे सर्व एका रक्ताचे येतात, त्यामुळे हा उपाय त्यांनी केला तरी देखील चालेल. बहिणीने करू शकता, भाऊ करू शकतो हा उपाय, भावासाठी बहिणीसाठी भाऊ देखील हा उपाय करू शकतो. कारण कसं असतं, जे व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी असते घरात, मग ते भाऊ असो किंवा बहीण असो किंवा कुणीही असो, जे वडीलधारी असो, जे आपल्यापेक्षा मोठे असतात त्यांचं एक प्रतिरूप आईच असतं, आपल्या आईचा अंश त्यांच्यामध्ये असतो. यासाठी त्यांनी उपाय केला तरी देखील चालेल. मात्र जर आईने केला, आवर्जून जर आईने केला तर त्याचे फळ हे अनन्यसाधारण असं आहे. अनन्यसाधारण असा लाभ तुम्हाला थोड्याच दिवसात दिसून येणार आहे. आयुष्यामध्ये मुलांच्या कोणतंही विघ्न असो, संकट असो, पूर्णपणे या उपायाने नष्ट होतं. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक दिवा. आता हा दिवा कोणता घ्यावा? तर तुम्ही कणकेचा घेऊ शकता किंवा मातीचा घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणताही एक दिवा तुम्ही घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये लांबच वात घालायची आहे. रुईच्या कापसाची वात जर भेटली तर अतिशय म्हणजे अतिशय उत्तम. आता रुईचा कापूस कसा भेटतो? तर रुईच्या झाडाला की नाही एक फूल येतं आणि त्या फुलामध्ये की नाही असा कापूस असतो की जे फूल उमलल्यानंतर तो कापूस उडायला सुरुवात होतो. तर तो जर कापूस तुमच्याकडे असेल किंवा भेटला तर अतिशय उत्तम. आता तो कापूस नसेल तर काय करायचं आहे, तर तुम्ही नॉर्मल कापसाची वात घेतली तरी देखील चालेल, मात्र तुम्हाला लांब वात करून घ्यायची आहे आणि ही लांब वात त्या दिव्यामध्ये घालायची. नंतर या दिव्यामध्ये तिळाचं तेल वापरायचं आहे. कृपया तिळाचंच तेल वापरा, कोणतंही इतर तेल वापरू नका, कारण हा खूप महा उपाय आहे. यासाठी आपल्याला तिळाचंच तेल लागणार आहे. तिळाच्या तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरू शकता. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक गोष्ट वापरू शकता. म्हैशीचं तूप वापरायचं नाही, गाईचंच तूप लागणार आहे. गाईचं तूप किंवा तिळाचं तेल तुम्ही या दिव्यामध्ये वापरू शकता. आता हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तयार करून घेतल्यानंतर आपली जी मुलं असतील, आता जर तुमच्या घरामध्ये 4 मुलं असतील तर तुम्ही 4 दिवे घ्यायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर एकच मूल असेल, एकासाठी हा उपाय करत असाल तर तुम्ही एकच दिवा घ्यायचा आहे. त्या मुलावरून हा जो दिवा आहे तो पहिल्यांदा प्रज्वलित करायचा आणि नंतर हा जो दिवा आहे तो त्या मुलावरून असो किंवा मुलीवरून असो 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि नंतर हा जो दिवा आहे तो दिवा तुम्ही कोणत्याही महादेवांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचा आहे. दिवा ज्यावेळी तुम्ही ठेवाल त्यावेळी थोडंसं दिव्याला आसन द्यायला विसरू नका. मग ते तांदळाचं असो किंवा गव्हाचा असो, 2-3 अक्षदा घ्या हातामध्ये किंवा गहू घ्या आणि घेऊन जा आणि ते महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवायचा आहे. हा दिवा आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून हा दिवा ठेवायचा आहे. प्रत्येक इच्छा या उपायाने ही पूर्ण होत असते. तुमच्या मुलांसाठी तुम्हाला जे काही हवं असेल ते पदर पसरून तुम्हाला महादेवांना मागायचं आहे. आता ज्यांच्याजवळ महादेवांचं मंदिर नसेल अशा लोकांनी काय करावं, तर अशा लोकांनी शमीच्या झाडाखाली किंवा मग आपल्या बेलवृक्षाच्या खाली, बेलाच्या झाडाखाली देखील तुम्ही हा उपाय महादेवांचं स्मरण करून, शिवलिंगाचं स्मरण करून तुम्ही लावू शकता. आता जे खूपच अडचणीमध्ये आहेत, म्हणजे ज्या जॉब करतात, ज्यांना शक्य नाही मंदिरामध्ये जाणं किंवा एखादं झाड शोधणं किंवा माहीत नसेल कुठं झाड आहे, तर अशा वेळी तुम्ही तुमच्याच देवघरामध्ये जे शिवलिंग असेल त्या शिवलिंगाच्या समोर हा दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही पाहू शकता एका दिवसातच तुम्हाला प्रचंड असा लाभ दिसायला सुरुवात होईल. आता जो हा उपाय आहे तो सोमवारचा आहे आणि महादेवांचा आहे. नवीन वर्षाची सुरुवात होत आहे, यासाठी आपल्याला करायचा आहे. आणि आजचा उपाय हा अजिबात मिस करू नका. जेवढा जास्त तुम्हाला शेअर करता येईल एकमेकींना तेवढा करा. कारण कसं असतं, दुसऱ्याच्या मुलाच्या आयुष्यातील विघ्न, बाधा, अडचणी जर दूर तुम्ही केल्या, तुमच्यामुळे तुमच्या म्हणजे थोडासा जरी तुमचा हातभार असेल दुसऱ्यांना सुख द्यायचा, तर तुमच्या आयुष्यात देखील सुख हे येतच येतं. हे स्वामी नामाचंच एक वाक्य आहे की बघा, आपण ज्यावेळी 1 रुपया दान करतो त्यावेळी स्वामी हे आपल्याला 10 रुपये देण्याची व्यवस्था ही स्वामींनी केलेली असते. त्याच पद्धतीने आपण ज्यावेळी एका मुलाचं भलं करू किंवा एकाला शेअर करू किंवा एकाला सांगू आणि त्याचा फरक जर त्यांना जाणवला, म्हणजे जाणवतोच जाणवतो, त्याचा फरक जर त्यांना जाणवला तर ते स्वतः काही न बोलत, मात्र जे हे विश्व आहे, ब्रह्मांड आहे, आपले स्वामी महाराज आहेत, ते तुम्हाला 10 पटीने लाभ द्यायला ही सुरुवात करत असतात. तर आजची माहिती ही एवढीच होती. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.